लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासाठी आमदार सदाभाऊ खोत यांना अश्रू अनावर. आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासाठी आमदार सदाभाऊ खोत यांचे डोळ्यात अश्रू अनावर झाले. बाजूला गोपीचंद पडळकर, समोर हजारो प्रेक्षक उपस्थित होते.
माझ्या शरीरात शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत मी गोपीचंद पडळकर समवेत असेन, असं सांगत आमदार सदाभाऊ खोत यांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. वाळवा तालुक्यातील वाटेगावमधील बिरोबा मंदिर सभा मंडप उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.